हाय मित्रांनो, आज आम्ही मस्त फिरतोय. आज आमच्याकडे वातावरण खूप मस्त आहे. बघा, आम्ही गाडीवर फिरतोय, वरून पाऊस चालू आहे आणि एकदम मस्त आहे वातावरण, खूप छान आहे.
चालू होटेला समोर.
आ- आम्ही मस्त गाडीवर फिरतोय. खरंच तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? आमच्या अकोल्यात खूप मोठा पाऊस चालू आहे आणि एकदम मजा येते आणि गाडीवर फिरायसाठी तर एकदम खूपच छान वाटते. तुम्हाला कसं वाटतंय? आमचा गरिबी गरिबी चिखलदरा आम्ही फिरतो. बघा, माझा मित्र आणि आम्ही बाहेर इकडे ऐकलं जरासं.
पळायचं काम आहे. मागे पाहिलं,
पळायचा भेव लागते. तर कसं वाटतं तुम्हाला पाऊस?
मागे पळायला तर पळायचं काम आहे. पडलं तर मग तर झालं.
कसं वाटतं तुम्हाला? तुम्ही पण कमेंट करून सांगा. पावसात मस्त वाटतं घुमायसाठी. व्हिडिओ आवडला की नक्की लाईक, फॉलो, कमेंट, सबस्क्राईब सगळं करा. <laughs>